नमस्कार, मी Haridas Pawar, Haridas Pawar यूट्यूब चॅनलमध्ये आपले welcome, स्वागत. आजचा व्हिडिओ आहे लाडकी बहीण. लाडक्या बहिणीची हा शेवटची सिरीज आहे आणि या लाडक्या बहिणीवर व्हिडिओ भरपूर झालेले आहेत. प्रत्येकाचे व्हिडिओ आहेत नवीन, रोज नवनवीन अपडेट येते, त्या अपडेटचे रोज नवीन नवीन कोण ना कोण व्हिडिओ टाकते. त्याच्यामुळे माणसात लोकांमध्ये काहीतरी कन्फ्यूज झालेलं आहे. त्यामुळे आजचा शेवटचा व्हिडिओ थोडक्यात सांगणार आहे लाडक्या बहिणीच्या या योजनेबद्दल. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, जेणेकरून शासनाच्या विविध योजनेचे व्हिडिओ आपल्या चॅनलला आपल्याला पाहण्यास बघण्यास मिळतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे आपले सबस्क्रायबर किंवा पब्लिक असते आपले व्हिडिओ पाहणारे, तर त्यांच्या कमेंट असतात, त्यांचे फोनवरून केलेले प्रश्नांना त्यांच्या उत्तर मी देणार आहे, त्यांच्या कमेंटला उत्तर देणार आहे. काही एका जणांचे प्रश्न म्हणजे विचार विचार म्हणजे चांगले असतात प्रश्न, म्हणजे त्यांना समजत नसते नेमकं काय करायचं ते. तर आजचा व्हिडिओ त्याच्याबद्दलचा आजचा आहे. तर आजचा पहिला प्रश्न आहे एका सबस्क्रायबरचा. एक जण सबस्क्रायबर का म्हणतो, आमच्या बँकला जे अकाउंट आहे ना, त्या अकाउंटला म्हणजे आम्ही जेव्हा ऑफलाईन फॉर्म भरला होता, ऑनलाईनही भरला होता, ऑफलाईनही भरला होता, पण त्यातला ऑनलाईनचा अर्ज आमचा मंजूर झाला. तर त्या ऑनलाईनला भरलेला फॉर्ममध्ये जे आम्ही अकाउंट बँकेच्या अकाउंटची डिटेल असते ना, ते भरते वेळेस जो आम्ही नंबर दिलेला होता ना, त्या नंबरवर पैसे जमा न होता त्या दुसऱ्याच नंबरवर पैसे जमा झाले, तर असे का? त्याचे उत्तर आहे का, ज्यावेळेस मोदी साहेबांनी 2, 4, 5 वर्षापूर्वी कोरोनाच्या काळात जेव्हा 1000 का 1500 रुपयाची मदत केली तेव्हा सांगितलं होतं की सगळ्यांनी अकाउंट काढा, झिरो बॅलन्स काढा. त्यावेळेस जे काढलं ना, ते जे अकाउंट आहे ना, त्या अकाउंटवर तुमचे पैसे जमा होतात. म्हणजे ज्यांचे जुने जुने अकाउंट आहेत आणि त्यांनी जर त्या या योजनेसाठी जर स्पेशल अकाउंट, झिरो अकाउंट जर काढलेले असेल तर त्यांच्या अकाउंटवर 3000 जमा होणार आहेत. असं आहे या प्रश्नाचे उत्तर. तर दुसरा प्रश्न आहे, दुसऱ्याचं काय कसं असतं, हे म्हणतात आमचा फॉर्म अप्रूव्ह झालेला आहे, आमचा फॉर्म पूर्ण आमचा हे झालेला आहे, तर आमच्या अजून अकाउंटवर पैसे आलेले का नाहीत? तर याचे उत्तर आहे, तर असं आता ऑगस्ट संपत आलेला आहे, तुम्हाला पुढील महिन्यात म्हणजे येणारा सप्टेंबर महिना आहे ना, या सप्टेंबर महिन्यात तुम्हाला 3 महिन्याचे पैसे मिळून जातील. म्हणजेच 1500, 1500, 1500 असे करून तुम्हाला 4500 रुपये तुमच्या अकाउंटला जमा होतील. परंतु तुम्ही चेक करा, तुमचे अकाउंटला तुमचं आधार कार्ड लिंक आहे का, <clears throat> तुमचे कुठल्या बँकेत तुमचं तुम्ही कुठल्या बँकेचं तुमचा अकाउंट नंबर तिथे जोडलेला आहे ते पूर्ण चेक करा. तुम्ही बँकेत जाऊन चौकशी करा, तरच तुम्हाला पुढील सप्टेंबर महिन्यात तुम्हाला 3 महिन्याचे 4,500 रुपये तुम्हाला मिळून जातील, भेटून जातील, असा ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर तिसरा प्रश्न आहे, <clears throat> काय काय जण कसं असते काय म्हणतात, लाडक्या बहिणीची ही योजना आहे ना, ती आपली निवडणूक पुरती आहे का कायम आहे? सध्या तर याच्यावर अजून काही डिक्लेअर झालं नाही, कारण सध्या तरी योजना पुढे आणखीन अशीच चालू राहणार आहे, कायमस्वरूपी चालू राहणार आहे. याच्यावर अजून परवा शासनाने एक जाहीर केलेली योजना आहे, माझा लाडका शेतकरी योजना म्हणून, हेही राज्य शासनाने योजना चालू केलेली आहे. ती पण शेतकऱ्यासाठी योजना चांगली आहे. तरी आपल्या शासनाच्या सर्व योजना, शासकीय योजना आहे ना, ते सर्वसामान्य लोकांच्या हिताच्या असतात, ते चांगले असतात. तर या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा. तर आणखीन एक प्रश्न आहे, आधार कार्ड सीडिंग, म्हणजे परवा आपला व्हिडिओ आहे, जो कोणी बघितला नसेल तर तुम्ही जाऊन व्हिडिओ पहा. आधार कार्ड आपले बँकेला आपल्या म्हणजे हे जोडलेलं आहे का ते पाहू शकता. आपल्या आधार कार्ड आपले बँकला आधार कार्ड आपल्या लिंक आहे का त्या कसे बघायचे, त्या परवाचा व्हिडिओ आहे, तर तुम्ही इझिली ती बघू शकता. कारण ते पहिलं तुम्ही ते पहिलं काम करा, तर तुमचा आधार कार्ड लिंक असेल तुमच्या बँकेला तर तुम्हाला तुमचे पैसे मिळून जातील, नाही तर पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. तो लिंक कसे करायचे, तुम्ही लिंक ऑनलाईन पण करू शकता, ऑफलाईन बँकेत जाऊन पण करू शकता. पण त्याचं कसं असतं, बँकेचा कालावधी, सध्या बँकेत भरपूर गर्दी आहे, आपण पाहू शकता. तर मी साईडला ते दाखवणार आहे, साईडला दाखवणार आहे थोडा व्हिडिओ बघा, जरासा व्हिडिओ आहे, कारण तो अलाउड नसतो व्हिडिओ करायला बँकेत. हे पाहू शकता व्हिडिओ साईडला किती प्रमाणात गर्दी असते, तरी आपण पण व्हिडिओ थोडा करायचा प्रयत्न केलेला आहे. तरी भरपूर गर्दी असते, पण तुम्हाला इथं जाऊन 2-3 तास उभा राहून तुम्हाला वेटिंग करून तुमचा जे आधार कार्ड तुमचं काय आहे ना ते सगळे डिटेल इथं भरून द्यावं लागतं. कारण एका साईडला त्या बँकवाल्या पण लोड भरपूर आलेला आहे. कोणाचे पैसे काढायचे असतात, कोणाला नवीन झिरो अकाउंट उघडायचं असते, कोणाचे काय फॉर्ममध्ये दुरुस्ती करायची असते, त्याच्यामुळं त्यांचा पण मनस्ताप झाला असतो. पण तुम्ही पण त्यांना समजून जावा घ्या, तर तुमचे जे असेल ना प्रोसेस ते पूर्ण त्यांच्या नियमानुसार करा. अशा याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे, थोडा आहे. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पण नवीन असाल तर Haridas Pawar यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये अशा शासकीय योजनेबद्दल. धन्यवाद.